माझं पूर्ण नाव अरुण शिवशंकर जंगम. मी राहणार येरवडा यशवंतनगर या ठिकाणी राहत असताना लहानपणापासून समाजसेवेची आवड होती. ही समाजसेवा करता करता आमच्याकडे 1989मध्ये एक सामाजिक संस्था इंटरनॅशनल म्हणून पाच प्लॅन म्हणून नावाची संस्था आली आणि त्या संस्थेला काही व्हॉलेंटियर म्हणून काम करायला लोकं पाहिजे होते. त्यामध्ये त्यांनी माझं नाव घेतलं. त्यांना कळालं की हे व्यक्ती या ठिकाणी काम करते चांगल्या पद्धतीने. त्यांनी माझं नाव घेतलं आणि मला काम करायला तिथं संधी दिली. त्याप्रमाणे आम्ही त्या संस्थेमध्ये लहान मुलांच्या शिकवणीपासून तर दहावीपर्यंतच्या शिकवणी आम्ही चालू केल्या तिथं. त्याच्यानंतर लोकांना, गरीब लोकांना अन्नधान्य देणं, औषध देणं आणि घराच्या बांधकामासाठी पत्रे, विटा, सिमेंट अशा बरेच प्रकारचे ती संस्था काम करत होती. आणि त्या संस्थेच्या माध्यमातून मी त्या लोकांपर्यंत, म्हणजे गरजू आणि गरीब लोक आहेत तर त्यांच्यापर्यंत ही सगळी सोय पोहोचवत होतो. मुलांना शिकवणी लावण्यापासून ते फी देण्यापर्यंत सगळं. साधारणतः मार्च महिन्यामध्ये एक महाभयंकर अशी एक कोविडची साथ आली आणि त्या साथीमध्ये बरेच लोकांचे मृत्यू वगैरे व्हायला सुरू झाली. त्याच्यानंतर मग आता आपल्या पुण्या भागामध्ये ही साथ चालू आली. पुणे भागामध्ये पहिला रुग्ण आपल्याकडं एक आजी आमच्याकडे आली की येरवडा भागामध्ये कोविडची साथ झाली म्हणून त्यांनी सगळी लोकं घाबरायला लागली की आता हे काय करायचं म्हणून. त्याच्यानंतर आपल्याकडे येरवड्यामध्ये त्या कोविडच्या साथीमध्ये एक आजीचा, येरवड्यामधल्या आजीचा मृतदेह झाला आणि तो आता उचलायचा कोणी अशी परिस्थिती निर्माण झाली. मग त्याच्यानंतर तो उचलायचा कोणी म्हणल्यानंतर तर तिथलेच काही महापालिकेचे अधिकारी आणि काही कर्मचाऱ्यांनी तो मृतदेह उचलला. त्याच्यानंतर आणि तो मृतदेह उचलल्यानंतर विद्युत वाहिनीमध्ये दहन करण्यासाठी टाकलं. त्याच्यानंतर आता पुढं काम करायचं कसं हा विषय चालला की पुढे हे काम करणार कोण, तर महानगरपालिकेच्या लोकांना अडचणी झाल्या. त्यावेळेस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त होते गोयल सर म्हणून आणि विद्युत विभागाला कंदोल साहेब म्हणून होते, तर त्यांनी आरोग्य अधिकारी म्हणून कल्पना बळवंत मॅडम होते आणि दहिवारे सर वॉर्ड ऑफिसर इथं उपायुक्त होते ढोले पाटीलला. तर त्यांना कोणीतरी माझं नाव सुचवलं की ही व्यक्ती ह्या कामामध्ये मदत करण्यास तयार करतील आपल्याला, अशा हिशोबाने त्यांनी मला विचारलं. कोण यायचे आणि इथं आमच्याकडे बॉडी झाली, तिकडे बॉडी झाली, तुम्ही लवकर येऊन घेऊन जा. मी अक्षरशः प्रत्येक ठिकाणी जाऊन ह्या बॉड्या घेत होते. आणि परिस्थिती अशी झाली की मी ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणी आमच्या लोकांनी अशी एक सभा घेतली आणि तिथं मला यायलासुद्धा बंदी घातली त्या वस्तीमध्ये की ह्यांना इथे येऊ द्यायचं नाही. स्मशानभूमीमध्ये मी 2 महिने राहिलो. त्याच्यानंतर स्थिती झाली की माझी बायको आणि मुलगा मला बघायसाठी तिथं आले आणि त्यांनी ती परिस्थिती त्यावेळेस बघितली की काय बाबा हे मृतदेह कसे जाळत आहेत आणि तिथल्या लोकांची जे काय परिस्थिती होती त्या सर्व नागरिकांच्या परिस्थिती बघितल्या. आणि त्यानंतर माझा मुलगा, माझी मुलगी, त्यावेळेस माझा मुलगा काहीतरी इंजिनिअरिंग कॉलेजला शिकत होता आणि मुलगी माझी 12वी सायन्सला होती. आणि त्याच्यानंतर माझ्या मिसेसनी बघितलं की बाबा हे इतक्या अडचणीतून काम करतायत, त्यांना ती परिस्थिती वाईट वाटली आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला पण यामध्ये मदत करायची. आणि माझ्या कुटुंबाने मला त्या टायमापासून मदत करायला सुरुवात केली. आणि 10,000च्या पुढं ह्या कोविडच्या बॉड्या न घाबरता, काही कुठल्याही मनामध्ये संकोच न करता ह्या पूर्णपणे तिथं अंत्यविधी केलेले आहेत. आणि ससूनमध्ये सुद्धा कोणी अशा नातेवाईक आले की पळून जायचे. डॉक्टरांच्या घरातले सुद्धा लोक होती, तर डॉक्टरांच्या घरातले सुद्धा आई जर वाली जर स्वतःचा मुलगा डॉक्टर असताना तो मुलगा सुद्धा कधी आला नाही आहे. त्यांना मी किती वेळा जरी सांगितलं की तुमची कंप्लेंट करू, ते म्हणले कंप्लेंट करा. शेवटी मग पोलिसाच्या माध्यमातून त्या लोकांना फोन जायचा आणि त्यावेळेस ते कुठेतरी आमच्याकडे यायचे. महानगरपालिकेने माझ्याकडे सगळ्या सोयीसुविधा दिल्या होत्या फॉर्मच्या, मी तिथंच फॉर्म भरून देत होतो त्यांना, पास वगैरे सगळं तिथल्या तिथंच करून देत होतो. आणि ते दिल्यानंतर मग ती त्या अंत्यविधीची जी अंत्यविधी करायचा तो आम्ही स्मशानभूमीत घेऊन जायचो आणि तिथं करायचो. अशा पद्धतीने प्रत्येक अधिकाऱ्याला मी पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला सहकार्य केलं, माझ्या माध्यमातून काम केले. आणि त्याच्यानंतर माझ्यानंतर काही संस्था, म्हणजे दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, मी काय फक्त विद्युत वाहिनीमधलेच केले नाहीत, तर मुस्लिम लोकांच्या दफनभूमीमध्ये सुद्धा जाऊन मुस्लिम लोकांच्या पद्धतीप्रमाणे त्यांचे मृतदेह मी दफन केलेले आहेत. ख्रिश्चन लोकांच्या स्मशानभूमीमध्ये जाऊन ख्रिश्चन पद्धतीने त्यांचे दफन केलेले आहेत. आणि जे लिंगायत समाजाचे असतात त्या लिंगायत समाजाचे सुद्धा लिंगायत स्मशानभूमीत कोरेगाव पार्कमध्ये जाऊन तिथं ते मृतदेह दफन केले आहेत. आणि त्याच्यानंतर हे 3-4 महिन्यांनी हे सगळं झाल्यानंतर काही संस्था पण पुढं आल्या आणि त्या संस्थेने केलं. ज्यावेळेस मला क्रिटिनिन झाला त्यावेळेस मी बिर्ला बजाज हॉस्पिटलला चिंचवडला गेलो आणि तिथं डॉक्टरांनी सांगितलं की यांना 25 लाख रुपये खर्च येईल, की नाही त्यांना डायलिसिसवर जावं लागेल. मग त्या पद्धती माझ्याकडं एवढा क्रिटिनिन वाढला, जागरण करून जेवायची वेळ नव्हती, काही नव्हतं, कुठेही जेवायचं, स्मशानभूमीत 2 महिने जेवण केलं. अशा पद्धतीने मी पुणे महानगरपालिकाने पुणे शहरातल्या लोकांना चांगली पद्धतीने मदत केली आणि तेच शेवटचं माझं समाधान मला वाटतं आणि माझ्या कुटुंबाला तेच समाधान वाटतं.
Thank you. ठीक.